अलमट्टीच्या उंची बाबतीत अजून ठोस भूमिका घ्यायला तयार नाही आहे. रुडकीचा अहवाल येऊ दे किंवा अन्य काही गोष्टी असतील यामध्येच अडकून पडलेला आहे. पण तिकडे कर्नाटक सरकारने उंची वाढवण्याच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू केलेली आहे. आता पावसाळाही सुरू झालेला आहे आणि याचा सगळ्यात मोठा फटका सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला होतो.
मध्ये जलसंपदा मंत्री सांगलीत आले होते. मला त्या बैठकीला काही महत्त्वाच्या कामामुळे येता येऊ शकलो नाही. मला माहीत नाही त्या चर्चा त्यांनी इथल्या सगळ्या स्थानिक प्रमुख नेत्यांशी काय चर्चा केली. पण पूर येऊ नये यावर्षी अशी परमेश्वराकडे प्रार्थना. पूर येण्याची अनेक कारणं आहेत आणि ही कारणं दुरुस्त करण्यासाठी सरकारने लक्ष घातलं पाहिजे. आणि या भागातले लोक हवालदिल होतात. पूर आल्यावर काहीच आपल्याला संकट एवढं मोठं असतं की काही विचारू नका. अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या पावसाळा अजून नाहीच पाऊस झालेला, म्हणजे फार मोठा पाऊस झालेला नाही आहे. काही प्रमाणामध्ये कोयना आणि वारणा भरलेली आहे काही प्रमाणात, पण जुलै ऑगस्टला नेहमी पाऊस येतो. त्यामुळं त्या काळात पूर येऊ नये आणि पूर येणार नाही ह्याच्यासाठी पाटबंधारे विभागाने पाणी योग्य वेळी खाली सोडलं पाहिजे मोठा पाऊस येण्याच्या आधी. त्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय करणं आवश्यक आहे. पण अलमट्टी धरणाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नात या भागातल्या लोकांनी अनेक मतं मांडलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. सरकारने त्यांचं म्हणणं ऐकताना जे आंदोलन करणार होते ते सोडून बाकीच्या सगळ्यांना बोलवलेलं होतं. त्यामुळं काय चर्चा झाली मला माहीत नाही. पण आंदोलन करणारे आमचे अरुण लाड आहेत तिथं, त्यांनी अतिशय मोठा पुढाकार घेतला आणि संघर्षाची भूमिका ठेवली. सरकारने अरुण लाड आणि त्यांची जी कृती समिती आहे त्यांच्या केलेल्या मागण्यांच्यावर, शंकांच्यावर उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांचं शंका निरसन करण्याचं काम सरकारी अधिकाऱ्यांनी आणि सरकारच्या त्या संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांनी करावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
संजय राऊत म्हणाले,
याच्यात काही राजकीय मुद्दा करण्याची आवश्यकता नाही आहे. लोकांच्यावरचं संकट याला महत्त्व दिलं पाहिजे.
साहेब, जबरदस्तीनं धर्म परिवर्तन करणं हे चुकीचंच आहे, मात्र तसं करणाऱ्यांना थेट सैराट करा किंवा या अप्रत्यक्ष त्याचा जीव घ्या असं वक्तव्य करणं गोपीचंद पडळकरांनी हे कितपत योग्य वाटतं?
<laughs> ठीक आहे, एखाद्या केलेलं वक्तव्य असेल तर त्यावर काही भाष्य करण्याची मी आवश्यकता वाटत नाही मला. पण धर्मपरिवर्तन जर असेल तर त्याचा एव्हिडन्स पोलिसांना आत्तापर्यंत मिळाला असेल तर तो त्यांनी पुढं दाखल केला पाहिजे. बळजबरीनं धर्मपरिवर्तन हे गंभीरच आहे आणि त्यास कुणाचाही विरोध असू शकतो. बळजबरीनं जर धर्मपरिवर्तनाचे काही एव्हिडन्सेस पोलिसांना मिळाले असतील तर ते पोलिसांनी पुढं मांडले पाहिजेत आणि अशी गोष्ट होणं योग्य नाही. असं असताना पोलिसांनी याच्यावर खुलासा करणं तेवढंच गरजेचं आहे.
साहेब,
तर याबाबत कायदा झाला पाहिजे, आपलं काय मत? धर्मांतर कायदा झाला.
कायदे वेगळे आहेत त्याच्यासाठी, ऑलरेडी इन प्लेस आहेतच.
संजय राऊत म्हणतात की केंद्रात आणि राज्यात हे सरकार आल्यापासून अनेक दुर्घटना घडतात, अनेक लोकांचे, निष्पाप लोकांचे जीव गेलेले आहेत. या सरकारला पनवती सरकार म्हणायचं का?
संजय राऊत जे बोलले, जसं बोलले तसं मला बोलणं शक्य नाही. त्यामुळे त्यांनी जी मतं मांडली ती तुम्हाला लक्षात आली असेल कशासाठी मांडली. मी त्याच्यावर अधिक त्याचा विस्तार करणं योग्य नाही.
तुम्ही तुमच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा या सातत्यानं उठवल्या जातात, कोण आहे यामागं आणि का उठवल्या जातात चर्चा? सारख्या चर्चा 8 दिवस आठ आठ
तुम्हीच आहात सगळे त्याच्या मागं.
नाही, पण 15 दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही जाणार आहे.
काही बातमी नसली की तेवढं 15-20 मिनटं चालवायची बातमी.
पण खरं काय आहे म्हणजे
नाही, असं आहे का सर?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
नाही साहेब, केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा, त्यांच्याकडे बहुमत असून सुद्धा जयंत पाटील साहेब आपल्याकडे यावं असं का वाटत असावं त्यांना?
इच्छा सगळ्यांना वाटते.
त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतं हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल.
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय येतं?
नाही, या बाबतीत
तर फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे. त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का धरून धोपटताय?
नाही, या बाबतीत मुख्यमंत्र्यांची तुमच्या 2 वेळा चर्चा झाल्यात, भेटी झाल्यात असंही उठवलं जाते. काय वस्तुस्थिती काय आहे?
नाही, माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय आहे, तेवढा थांबवा. असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
नाही, तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही काय तुम्ही
देत नाही, त्यामुळं गैरसमज होतो.
सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत बसायचं, त्याला काय कामं काय आहेत का नाही?
नाही, महिना महिना प्रतिक्रिया देत नाही ना.
दुसरी कामं आहेत ना, मी बरंच कामं आहेत माझ्या मागं. त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते.
माझंही चालतं बरंचसं, त्यामुळे काय
नाही, राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदातून मुक्त करा असं म्हणल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल.
लागेल.
त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात झाली आहे.
त्यांना प्रश्न पडलाय मनात तुमच्या काय आहे?
तुमच्या मनात काय?
असं आहे की पक्षाच्या नेतृत्व 7 वर्ष मी त्या पक्षाचं केलं. त्या पक्षात 7 वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ 5-6 वेळा तरी फिरून आलो असेल. प्रत्येक तालुक्यात 2दा 3दा जाण्याचा प्रयत्न केला. जिथं आम्ही लढवतो तिथं सगळीकडे जाऊन आलो. आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी, असा मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील.
सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार अशा बातम्या पेरल्या जात आहेत, तर काय तुमच्याकडे माहिती?
अहो, विरोधी पक्षात आम्ही आहोत, दिल्लीतही विरोधी पक्षात, मुंबईतही विरोधी पक्षात कसं मंत्री होणार?
बातम्या आहेत, बातम्या पेरल्या जात आहेत,
ही काय नवीन लोकशाहीचं मॉडेल तयार करायला लागलंय का काय?
अशा बातम्या पेरल्या जात आहेत, फ्लॅश होत आहेत बातम्या त्याच्या, म्हणून म्हटलं.
आमचा काही तुमच्या पेरणीला विरोध नाही आणि हार्वेस्टिंगलाही विरोध नाही.
आता तुमच्या प्रवेशाची चर्चा थांबवा असं तुम्हाला वाटतंय? थांबवायची चर्चाच करू नका विनाकारण.
ते आता ते तुम्ही लोक, तुम्ही मायबाप आहात, तुम्ही जे चालवाल तेच चालणार आहे. ते आम्ही काय बोलून काय उपयोग आहे का?